हाय, आमच्या इकडे बघा पाऊस केवढा मोठा आलेला आहे. आत्ता 4च वाजलेले आहेत बरं का. तर एवढं काळं कुठ्ठ असा आभाळ झालं आहे. हे बघा, आत्ता वाटतं थोडंसं तरी बरं आहे. मग तरी 5 मिनटापूर्वी तर खूपच अंधार वाटत होता. हे बघा, थोडासा कमी झाला आता पाऊस. हे बघा. केवढा आवाज येतोय, गरजतोय खूप. काळजी घ्या सर्वांनी. ड्रायव्हिंग करताना एकदम स्लो गाडी चालवा, घाई किती असेल तरी. हे झाड मला नारळाचं जे दिसतंय ना, ते मला अक्कलकोट स्वामी समर्थांच्या अन्नपूर्णा क्षेत्रामध्ये मला हे नारळ दिलं होता. तर त्याला आता झाले वर्ष होऊन गेलं. तर आता तो नारळ असा एवढा छान आला आहे बघा. तर मी मातीत नाही ठेवला, असंच ठेवला पाण्यामध्ये. तरी पाणी आहे ह्याला, त्या गांधींनी घर केले पानांना. तर शेतात घेऊन जायचं आहे मला तो नारळ, गावी घेऊन जाणार आहे. तर बघू कधीतरी घेऊन जाता येईल, कारण की दोन, एक दिलेला गावी सासरी, एक दिलेला, ते काही नीट जपत नाहीत, बघत नाहीत, घराच्या तिथंच लावलेला आहे, शेळ्यांनी खाऊन टाकला. आणि एक माझ्या वडिलांना दिला होता, तर त्यांनी पण नाही व्यवस्थित, कारण की ते लोक गावी नसतातच राहायला, ते इकडंच असतात पुण्यात राहायला. आणि गावाकडे त्यांचं छान घर बांधलं आहे, तर ते म्हणून म्हटलं की पप्पा घेऊन जा नारळ देवाचा कलशामध्ये ठेवलेला उगवला आहे. त्यांचा पण नारळ गेला जळून. मग आता इच्छाच होत नाही आहे. आता असं वाटतं की आता कुठंतरी मंदिरात वगैरेच, स्वामींच्या केंद्रामध्ये वगैरे, मठामध्ये असं द्यावं, चौकशी करावी, असं चाललं आहे. पण सगळ्या ताई दादांना विनंती आहे, हे बघा, काळजी घ्या तुम्ही, गाडी चालवताना काळजी घ्या खरंच. आणि झाडाखाली वगैरे उभा राहू नका, पावसाळ्याचे दिवस चालत, वारा वावदळ असेल तर तेव्हा अजिबातच झाडाखाली उभं राहू नका. आणि हे फुलं आहेत हा, ठेवलं पाण्यात विसर्जन करायचं म्हणता म्हणता इथंच राहून गेलेत ते. तर आता त्याचं खत झालं की मी झाडांनाच टाकणार आहे आता. बघा केवढा आवाज येतोय. आणि ह्या दोन कुंड्या काळी आणि ही ना काल मांजरांची भांडणं लागली, ती पळत आली मांजरांनी पाडून टाकले कुंड्या. तुळस सुकली आहे जरासं, मी रात्री लगेच चेंज केली ती कुंडीमधली लाल कलरची, पण ही काळीवाली नाही आणली, कारण की ते झाड नाही ठेवायचं मला, त्यामुळं मग ती नाही आणली मी कुंडी. काळजी घ्या सर्वांनी. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय. आणि अशा वेळ.